नमस्कार, मी स्वाती तुमचं कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण ब्लाउज ऊन कसे माप काढायचे ते बघणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर हे बघा, उंची मोजण्यासाठी ब्लाऊज असा उलटा टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला शोल्डरपासून टेप ठेवून अशा पद्धतीने उंची मोजून घ्यायची आहे. तर उंची आलेली आहे आपली 12 इंच. तर आपल्याला 1 प्लस ॲड करून म्हणजे 13 इंच उंची घ्यायची आहे. हे बघा, आता आपण छाती मोजूया. तर हे बघा, ब्लाऊज अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि असे मी जसं टेप व्हिडिओमध्ये ठेवलेला आहे तशा पद्धतीने तुम्ही छाती मोजून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली छाती आली 7 इंच, तर म्हणजे हा 28 इंच चेस्ट ब्लाऊज आहे. तर मी अशा पद्धतीने 7 इंच छाती आहे आपली, तर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण कमर मोजून घेणार आहोत. तर कमर आहे आपली हे बघा 6.5 इंच, 6.5 इंच कमर आहे. तर आपल्याला 1 प्लस ॲड करून हे बघा, आता 6.5 इंच कमर आहे, आपल्याला 1 इंच डॉटसाठी घ्यायची आहे आणि तिथून पुढे डबल 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर आपल्याला प्रॉपर 2.5 इंच किंवा 2.25 इंच कमरेच्या इथे मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण शोल्डर मोजूया. तर शोल्डर मोजण्यासाठी हे बघा, व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि जिथपासून आपण बाही जोडून घेतलेली आहे तिथपासून असा व्यवस्थित टेप ठेवून शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर आपलं शोल्डर 9.5 आहे. हे बघा, अशा पद्धतीने टेप ठेवून तुम्ही शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर 9.5 आपलं शोल्डर आहे, तर आपल्याला 9.5 मध्ये 1 प्लस ॲड करून आपल्याला म्हणजे 10.5 शोल्डर होतं आणि 10.5चा हाफ आपल्याला अर्ध शोल्डर घ्यायचा आहे. तर 10.5चा अर्ध होतं 5.2 रेषा, 5.25, 5.25 आपलं शोल्डर आहे. हे बघा, 5.25 आपलं शोल्डर ब्लाऊजच्या मापावरून 5.25 शोल्डर आलेला आहे. तर आता आपण कटोरी मोजून घेऊया. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून इथपासून मी जसा व्हिडिओमध्ये टेप ठेवला तशा पद्धतीने कटोरी मोजून घ्यायची आहे. तर आपली कटोरी आलेली आहे 5 इंच. कटोरी आपल्याला जेवढी आहे तेवढीच आपल्याला कटई करताना घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला पेपर कटिंग झाल्याच्या नंतर कटोरी ही वाढवायची असते. ब्लाऊज जर पेपर कटिंग करताना ही आपल्याला जेवढी असते तेवढीच घ्यायची असते. आता आपण समोरचा गळा मोजून घेणार आहोत. तर समोरचा गळा आहे आपला 6 इंच. 6 इंच समोरचा गळा आहे तर आपल्याला अर्धा इंच गळा वाढून घ्यायचा आहे. हे बघा, 6 बरोबर प्लस अर्धा इंच आपल्याला गळा वाढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला शोल्डरमध्ये अर्धा इंच आपला गळा जातो. शोल्डर आपण फिटिंग करतो ना, तिथे आपल्याला अर्धा इंच गळा कट होतो. आणि आता त्याचप्रमाणे मागचा गळा तशाच पद्धतीने तिरपा टेप ठेवून आपल्याला मागचा गळा घ्यायचा आहे. तर मागचा गळा आहे आपला 9 इंच. तर 9 इंच आहे तर आपल्याला 9.5 मागचा गळा घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता आपण बाही उंची घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. तर बाही उंची आहे आपली 4 इंच. 4 इंच बाही उंची आहे तर आपल्याला त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे. 4 आहे तर आपल्याला 4.5 इंच बाही उंची घ्यायची आहे कटिंग करताना. आणि आता आपण बाही गोलाई मोजून घेणार आहोत. बाहीचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे आपल्याला. तर बाहीचा दंडघेर आहे आपला 5 इंच. हे बघा, 5 इंच आहे तर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी बाहीच्या जागेत 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी डायरेक्ट आपल्याला कटिंग करताना 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.